करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने आज उत्तमाचा दिवस, वार शुक्रवार, 10 मे 2024. फार फार उत्तमाचा दिवस, अक्षय्यतृतीया. बघा, प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलो तर 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये ज्याप्रमाणे दिवस येत जातात त्याप्रमाणे दिवस जात जातात, बरोबर की नाही? परंतु ज्याप्रमाणे आपण देवाची भक्ती करत असतो, ज्याप्रमाणे आपण देवाची उपासना करत असतो, कारण प्रत्यक्षपणे आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये संकट आणि प्रसंग ओढवलेली आहेत. कारण आपण मंदिरामध्ये जातो, देवळामध्ये जात असतो, कारण देवाकडे मागणी आहे. देवाकडे मागणी काय आहे, बरोबर की नाही? जे काय आहे ते प्रपंचक आहे सर्व. बघा, परमार्थिक म्हणून नाहीये. जे संसारामध्ये कमी आहे, जे प्रपंचामध्ये कमी आहे त्याचीच मागणी आहे. परंतु आधी प्रपंच करावा नेटका, समर्थ म्हणाले, मग घ्यावे परमार्थ विवेका. काय कमी ठेवले हो? सर्व काही आपल्यासाठीच आहे. देवाकडे काय मागायचंय? हेची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा, शेवटचा दिवस गोड व्हावा, याचसाठी केला होता अट्टाहास. बघा, प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे. दिवस उत्तमाचा आहे, अक्षय तृतीया. आपण मुहूर्त पाहत असतो, परंतु समर्थ म्हणाले मुहूर्त हा उत्तमाचाच असतो, दिवस हा उत्तमाचाच आहे, वार सुद्धा उत्तमाचा आहे, तारीख सुद्धा उत्तमाची आहे. ज्याप्रमाणे बघा सोनं, बरोबर की नाही, महागलंय, बरोबर की नाही? सोन्याची किंमत या फक्त नरदेहासाठीच आहे. सोनं कोणासाठी आहे? या नरदेहासाठीच ना. 84 लक्ष योनी फिरून हा नरदेह या पृथ्वी तलावर जन्म घेऊन आलेला आहे. कशासाठी? सोनं, बरोबर की नाही? सोन्यासारखा देह, परंतु जर कर्म जर वाईट असतील तर सोन्याला किंमत आहे का हो? नाही ना. ज्याने संपूर्णपणे आपल्याला हा देह फुकट दिलेला आहे, परंतु हा देह फुकट जाता कामा नये.
ज्याची संपूर्णपणे लंका सोन्याची होती त्याला कधी गर्व आला नाही, त्याला कधी अभिमान आला नाही. परंतु आपल्याकडे 1-2 तोला सोनं असलं की आपण शर्टाचं बटन उघडा ठेवतो. हातामध्ये बघा प्रत्यक्षपणे ब्रेसलेट असलं, 5 बोटांमध्ये 5 अंगठ्या असल्या की आपला हात तो सारखा हलत असतो, कारण लोकांनी माझ्याकडे पाहावं, बरोबर की नाही? परंतु ज्याने संपूर्णपणे देह दिलाय त्याला आपण कधी विचारत नाही, कारण संपूर्णपणे जर पाहायला गेलो तर नाशिवंत आहे, बरोबर की नाही? शाश्वती काय आहे? आपण काय घेऊन जाणार आहोत? सोनं, नाणं, बंगला, प्रॉपर्टी, सर्व काही इथेच ठेवून जाणार आहोत. मग शाश्वती काय आहे? ज्ञान, वैराग्य आणि सामर्थ्य. या त्रिवेणी संगमावर आपल्याला उभं राहायचं आहे. प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नाव आहे बघा, प्रत्यक्षपणे आपण त्याला सोन्या बोलतो, परंतु त्याची कर्म ही वाईट कर्म आहे, बरोबर ना? कुणाच्या अंतःकरणाला लागेल धक्का, ऐसे वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. पहावे आपणासी आपण. दिवस उत्तमाचा आहे, स्मरणाचा दिवस आहे. आपल्याकडून सर्वात जास्त जास्त बघा आपल्याकडून नामस्मरण झालंच पाहिजे, कारण नामस्मरणाचा प्रत्यक्षपणे आपल्याला अधिकार आहे, कारण या पृथ्वी तलावर आपण जन्म घेतलेला आहे. आणि या कलियुगामध्ये बघा प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलो, ज्याप्रमाणे दिवस येत जातात त्याप्रमाणे दिवस सुद्धा जात जातात. येणारे सण आपण प्रत्यक्षपणे बघा अनुभवतो, साजरे करतो, परंतु पुढच्या सणापर्यंत आपण राहणार आहोत की नाही आपल्याला गॅरंटी नाही ना. म्हणून काय करा ते आत्ता करा आणि जाते घडी आपली साधा. आपण इतरांशी वागत असताना, आपण इतरांशी बोलत असताना कसं बोललं पाहिजे, कसं वागलं पाहिजे, ही खरी अक्षय्यतृतीया आहे. आपलं बोलणं जर इतरांच्या मनाला दुखावणारे असतील, बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे. एखाद्याला मारलं की त्याचे वळ निघून जातात, परंतु एखाद्याला शब्द बोललेला शेवटपर्यंत लक्षात राहतो. त्याचप्रमाणे अक्षय तृतीया आजचा दिवस उत्तमाचा आहे. 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे. काही जण गाडी घेतात, काही जण खरेदी करतात, बघा फ्लॅटची पूजा करतात. दिवस उत्तम असेल, कारण समर्थ म्हणाले सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु येथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. प्रत्यक्षपणे अधिष्ठाता आपल्या अंतरी आहे.
मग जो जो करील तयाचे. परंतु आपण कुठलंही कार्य करत असताना प्रत्यक्षपणे बघा ते कार्य पूर्ण करत नाही. आजचं काम आपण उद्यावर ढकलतो आणि जे कार्य आपल्याला पूर्ण करायचं आहे ते राहून जातं आणि मग आपण दुसऱ्यांवर अवलंबून राहतो. मग दुसऱ्यांवर अवलंबून राहिलो की जे कार्य आहे ते तसंच राहून जातो. म्हणून समर्थ म्हणाले, जो दुसऱ्यांवरी विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला, जो स्वयेची कष्ट ते गेला तोची भला. म्हणून दिवस उत्तमाचा आहे, सामर्थ्याचा आहे. बघा प्रत्यक्षपणे पाहायला गेलो, अक्षय तृतीया सांगितलं. ज्याप्रमाणे आपण दुकानात जातो सोनं नाणं खरेदी करायला, बरोबर की नाही, त्याप्रमाणे सोन्याला किंमत किती आहे, पण ज्याने संपूर्णपणे देह दिलेला आहे, हातामध्ये ब्रेसलेट घ्यायचं की नाही, नक्कीच, परंतु ज्याने संपूर्णपणे देह दिला आहे त्याची किंमत आपल्याला करता यायला हवी ना. बोटांमध्ये प्रत्यक्षपणे अंगठे आहेत, पण ज्याने बोट दिलं त्याची वाहवा करता यायला हवी. शेवटी समर्थांनी उत्तमाचा श्लोक लिहूनच ठेवलेला आहे. मना सांग पा रावणा काय झाले, अकस्मात ते राज्य सर्वे बुडाले. म्हणून कुडी वासना सांडी वेगी, बळे लागला काळ हा पाठी लागी. बघा प्रत्यक्षपणे भाग दिलेला आहे. ज्याप्रमाणे बघा अंथरूण पाहून पाय पसरावे, आपल्याकडे आहे त्याच पैशामध्ये संपूर्णपणे आपल्याला घेता आलं पाहिजे. दिवस उत्तमाचा आहे, सोन्यासारखा दिवस आहे. जर खरंच आपल्याकडे पैसे नसतील आणि आपल्याला ती वस्तू घ्यायची आहे, परंतु बघा आपण एखाद्याची हौस पुरवण्यासाठी आपण अंथरुणाच्या बाहेर पाय टाकतो, म्हणजेच काय, एखादा कर्ज घेऊन, बरोबर की नाही, त्यांची हौस पुरवतो, परंतु ते व्याज भरावं लागतं ना. एखादी गाडी घ्यायची, जर समजा आपल्याकडे पैसे असतील तरच आपण घेतो की नाही, बरोबर की नाही. म्हणजेच काय, अंथरूण पाहून पाय पसरावे. आपल्या प्रत्यक्षपणे बघा ज्याप्रमाणे एखादी गाडी, एखादं घर, त्याचप्रमाणे प्रत्यक्षपणे आपल्याला सोनं घ्यायचं असतं. आपण एक रकमी पैसे देतो, कोणाकडूनही तरी घेतो आणि एखाद्याची हौस आपण पुरवतो की नाही. आपण पत्नीला घेऊन देतो, आपण स्वतःला घेतो, आपल्या मुलांना घेतो, आपल्या मुलींना घेतो. परंतु ज्याप्रमाणे बघा प्रत्यक्षपणे आपल्याकडे पैसे असतात ना, तेव्हा घेताना कधी काही वाटत नाहीये, का? कारण आपल्याकडे आहेत. परंतु दुसऱ्यांकडून घेऊन ज्यावेळी पैसे, त्यावेळी ज्यावेळी प्रत्यक्षपणे आपण सोनं घेतो त्यावेळी आपलं बघा मन आहे ना खटकतं, कारण आपण दुसऱ्यांकडून पैसे घेतलेले आहेत, त्यांना परत पैसे द्यायचे आहेत. म्हणून समर्थ म्हणाले अंथरूण पाहून पाय पसरावे. ज्याप्रमाणे दिवस उत्तमाचा आहे ना, त्याप्रमाणे सुद्धा बघा आपण काही घेऊन जाणार नाही होत. सर्वजण हसायला असतात, परंतु पोसायला मात्र कोणीही नसतं. ज्याप्रमाणे समर्थांनी ओवी लिहून ठेवलेली आहे, ठेविले अनंत तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. आज नाही घेता आलं तरी चालेल, परंतु समर्थ म्हणाले बघा प्रत्यक्षपणे कर्म उत्तमाचे ठेव, आधी कष्ट मग फळ. मेहनत उत्तमाची असली पाहिजे. जे येत नाही ते प्रयत्न उत्तमाचे असले पाहिजे. त्याच प्रयत्नीचं बघा प्रयत्न केलेले त्याचे हमखास फळ प्राप्त होणारच आहे. आपण ज्या कंपनीमध्ये, ज्या ऑफिसमध्ये आपण कामावर असतो, बघा नोकरीवर असतो, तिथे आपल्याला पगार मिळतो की नाही, मग त्यामध्ये आपण समाधानी असलं पाहिजे, बरोबर की नाही. म्हणजे प्रत्यक्षपणे बघा कसा भाग दिलेला आहे. एखाद्याला कोणालाही गरज पडत असेल बघा, तर गरजेसाठी आपण सुद्धा दोन हात पुढे केलेच पाहिजे ना, कारण देणाऱ्याचे हात हजार आहेत, परंतु आपली ही भूमिका कशी असते, प्रत्यक्ष घेणारे असतात, बरोबर की नाही. एखाद्याला खरी गरज आहे तर नक्कीच आपल्याकडून पैसे, बघा असं नाही आहे की बाबा सर्वाकडे पैसे देणं गरजेचं आहे, परंतु ज्या ठिकाणी आपले नातेवाईक आहेत, आपले घरातले बघा सदस्य आहेत, त्यांना जर पैशाची खरी गरज आहे, त्यांना मदतीची खरी गरज आहे, तर त्यांच्यासाठी त्यांच्या जीवनामध्ये, त्यांच्या आयुष्यामध्ये जर गोडवा प्राप्त व्हायचा असेल, बघा आजचा दिवससुद्धा उत्तमच आहे, सोन्यासारखा दिवस त्यांच्या आयुष्यामध्ये यायचा असेल ना, तर आपल्या या देहाची स्तुती करणारी लोकंसुद्धा असतील.
परंतु एखाद्याला जर आपण मदत केली नाही ना, तो शेवटपर्यंत लक्षात ठेवतो. म्हणजे आपल्याकडे सोनं नाणं असून मग शेवटी आपले निंदा करणारे आहेतच ना. म्हणून गरजवंताला प्रत्यक्षपणे आपण तिथे उभं राहणं गरजेचंच आहे. ही शिकवण आहे ना. म्हणून समर्थ म्हणाले काय करा ते आत्ता करा आणि जाते घडी आपली साधा दिवस उत्तमाचा आहे. नामस्मरणामध्ये आपला दिवस हा उत्तमाचाच गेला पाहिजे. कारण प्रत्यक्षपणे ज्याप्रमाणे जन्म आहे त्याप्रमाणे मृत्यू हा नक्कीच आहे. कोणी अमरपट्टा लावून आलेला नाही. म्हणून मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे श्री सद्गुरु पाय दोन्ही. जय जय रघुवीर समर्थ.